तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय आपले सबस्क्रायबर आहे सोमीनाथ भाऊ यांच्या गोठ्यावर. आणि हा गोठा आहे म्हसे गावामधील, तालुका यांचा श्रीगोंदा आणि जिल्हा अहमदनगर. तर आपण आज ह्या गोठ्यात आलोय, आपण दोन गायची लाईव्ह मिल्किंग करणार आहे. म्हणजे त्यांना पंजाबवरून गाई आणल्या होत्या आणि त्यांना त्या गाई सेल पण करायच्या आहे. आता तुम्ही गोठा बघू शकता, यांना घरच्या भरपूर कालवडी तयार केलेल्या आहे आणि त्यांना दोन गाई सेल करायच्या आहे. त्या दोन गाईची आपण लाईव्ह मिल्किंग करणार आहे. त्यानंतर त्या गाईची आपण संपूर्ण माहिती देऊ, काय रेटमध्ये त्यांना सेल करायचे आहे, त्यांचं दूध किती चालू आहे, त्या प्रेग्नेंट आहे किंवा नाही, ते आपण सगळी माहिती देऊ. तर त्याला आपण सर्वात पहिले आपण एकदा लाईव्ह मिल्किंग करून घेऊ. त्या ज्या दोन गाई सेल करायच्या आपल्याला, त्यांचं दूध किती आहे दोन्ही टायमाचं आणि त्यांची संपूर्ण डिटेल घेऊ. तर मित्रांनो, आता तुम्ही गाय बघू शकता, ही सेलसाठी अवेलेबल आहे. तिची हाईट आणि बॉडी वेट तुम्ही बघू शकता, एकदम म्हणजे प्रॉपर चांगले गाय आहे. आणि सेकंड लॅक्टेशन मध्ये ना ते?
हो, सेकंड लॅक्टेशन आहे.
आता तुम्ही पंजाबहून कधी आणली ती गाय?
पंजाबमधून 2022 ला आणली आपण.
22 ला.
हां.
आणि आणल्यानंतर किती दूध काढलं तुम्ही?
हिचं 38 लिटर दूध काढलं आपण.
38 लिटर.
हो.
आणि फर्स्ट टायमर आणली ती तुम्ही?
हो, फर्स्ट टाइमर आणली होती, 4 दात असताना.
4 दात असताना आणली ती. तर आता म्हणजे सेकंड टाइम तुमच्याकडे खाली झाली?
हां. हो, सेकंड टाइम खाल्लेली आमच्याकडे.
मित्रांनो, आता ही दुसऱ्यांदा यांच्याकडे खाली झाली आहे. आणि किती दिवस झालेला खाली होऊन?
आता 16 दिवस झाले.
16 दिवस.
हो.
आणि तुम्ही जेव्हा पंजाबहून आणली तर किती दूध दिले ना?
हिने 38 लिटर दूध दिलं, 38.
दोन्ही टायमात 38 लिटर.
38, हो हो.
पंजाबहून आणून सेट वगैरे व्हायला काही प्रॉब्लेम नव्हता आला का?
काहीच नाही अडचण आली.
काहीच नाही.
हो, आज 16 दिवस झाले.
आता खाली काय दिले ना?
हिने कालवड दिलेली खाली.
आणि कोणतं सिमन भरलं होतं तुम्ही?
हिला ब्रूटचं भरलं होतं आपण.
ब्रूटचं, ABS ब्रूटचं.
ABS brute.
आणि कालवड झाली का?
हो.
मित्रांनो, हिला आता ABS ब्रूटची कालवड झाली खाली, ती कालवड पण दाखवतो तुम्हाला. आणि हिची आपण लाईव्ह मिल्किंग करणार आहे. हिचं आता 16 दिवस झाले हिला जवळपास खाली होऊन. आता दूध किती चालू आहे हिचं?
हिचं आता 32 लिटर चालू आहे आता.
दोन्ही टायमाचं.
हा, दोन टायमाचे 32.
म्हणजे आता संध्याकाळी 16 लिटर दूध देईन काही?
हो, संध्याकाळी 16 लिटर देईल.
तर चला मित्रांनो, सांगायचा काही विषय नाही, आपण डायरेक्ट लाईव्ह मिल्किंग करणार आहे आणि तुम्हाला दूध पण मोजून दाखवतो. आता टाइम झालेलाच आहे, तर चला आपण हिची पहिले लाईव्ह मिल्किंग करू, त्यानंतर आपण बघूया दूध वगैरे किती निघतं काय निघतं. जसं की आता लाईव्ह मिल्किंग चालू झालेली, तुम्ही बघू शकता. कॅन वगैरे तुम्हाला दाखवलं खाली.
मित्रांनो, ही गाय सेलसाठी आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर इकडे येऊन तुम्ही दूध काढून बघू शकता दोन टायमाचं किती दूध चालू आहे. बाकी गाईला काही अडचण वगैरे नाही ना?
अडचण वगैरे बाकी यायला काहीच नाही, पण आपल्याकडे एक 5-6 कालवडे तयार झालेले आहे पाठीमागं ब्रीडच्या, म्हणून आपल्याला देऊन टाकायची.
हा हा
आता त्या कालवडे आपल्याला लागवडीसाठी उपलब्ध आहे आता.
हा मित्रांनो, तुम्ही इकडे येऊन गाय चेक करू शकता, दूध काढून घेऊ शकता दोन्ही टायमाचं किती दूध चालू आहे काय नाही. आणि गाय पण समजा एकदम हायटेड वगैरे एकदम पूर्ण. तुम्ही कोणाकडून आणली ती पंजाबहून?
पंजाबवरून हे केस वाल्याकडून आणलेली आपण.
केएस डेअरी फार्म वाल्याकडून.
हा हा.
मित्रांनो, बाकी एकदा आपण लाईव्ह मिल्किंग करू, त्यानंतर तुम्हाला रेट वगैरे सांगू. आणि अजून एक गाय आहे, तिची पण इन्फो तुम्हाला देणार आहे. पहिले हिची लाईव्ह मिल्किंग करून घेऊ आपण. एकदा परत कॅन दाखवून द्या, चालू व्हायच्या पहिले
एक मिनिट.
खाली का नाही. तसं मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवतच आहे खाली. आता हा व्हिडिओ कंटिन्यू चालू आहे, तुम्ही कॅन वगैरे बघितले. मित्रांनो, आज दूध वाढा तिथं म्हणजे कितीपर्यंत जाईल हे अंदाज?
40 प्लस झालं पाहिजे.
40 प्लस आरामशीर जायला पाहिजे. 16व्या दिवशी समजा 32 लिटर चालू आहे दोन टायमात. मित्रांनो, आता लाईव्ह मिल्किंग चालू झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि यांना गोट्यातल्या समजा दोन गाई सेल करायच्या आहे. बऱ्याच जणांचे कमेंट आले त्या की पंजाबच्या गाई सेल झालं जर कोणाकडे असेल तर मला सांगा म्हणून. तर ह्या दोन गाई आहे आणि असं नाही का एकदम चांगल्या गाई. मी आता येऊन बघितलं, आपण मिल्किंग तर बघणारच आहे. म्हणजे आपले सबस्क्रायबरच आहे ते, बाहेरचे माणसं नाही कोणी. त्यांना मला स्वतः कॉन्टॅक्ट केला तर सर आपल्या दोन गाई विक्रीसाठी आहे, कोण आपल्या फॅमिलीला समजा लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा. तर सोमनाथ भाऊ, आपल्या कधीपासून व्हिडिओ बघता तुम्ही?
झाले एक 2-2.5 वर्ष झाले.
2-2.5 वर्षापासून.
हो.
आणि यांना मला कॉन्टॅक्ट पण केला होता, यांना गाई आणायचे होतं पंजाबवरून, त्यावेळेस आपलं काही जमलं नव्हतं, त्यांना त्यावेळेस गाई आणल्या होत्या.
हा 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 हा.
आता टोटल किती गाई आहे गोट्यामध्ये?
गोट्यामध्ये टोटल 7 गाई आहे.
7 गाई आहे.
हा.
आणि दूध वगैरे किती जाते आता?
दूध वगैरे माझं आता 60 लिटर जातं दूध सगळं.
60 लिटर एका टायमात.
हा, आणि आपला म्हशीचा गोठा दुसरीकडे आहे, त्याचं एक 100 लिटर दूध जातं.
तर 100 लिटर.
हा, पण मी आता गायांपेक्षा म्हशी जास्त काम करतोय.
त्यामुळं गाई सेल करायचे.
हा, आणि ती गाई शेवटची जी आहे का ती काढली.
हा हा ठीक आहे.
हम्म.
ही गाय आपण KS डेअरीवाले पण आणलेली 2022 KS डेअरीवाला, म्हणजे थोडक्यात पंजाबमधून आणली.
हा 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 पंजाबमधून.
ही चॅम्पियन गाय आहे आपली.
हा हा
तर हिचं लाईव्ह मिल्किंग आम्ही केलं तिथं 64 लिटर.
64 लिटर.
हो, इथं आणले तर दिलं 57 लिटर होतं आपल्या इथं.
57 दिलेलं आहे का?
हा, इथं दिलं आम्ही पिळलंय स्वतः.
हा, स्वतः पिळले तुम्ही?
हो हो, कॉम्पिटिशन मधली गाई आहे ही.
हा
पण गेल्या वर्षी आमचं काय कारण असतं किंवा खाण्याच्या याच्यामुळं हिची थोडी तब्येत डाऊन झाली.
हा.
पण आता काय विषय नाही, ते आता पण 15 लिटर दूध देते.
किती महिने झाले तिला येऊन?
डिसेंबरमध्ये आलेली.
डिसेंबर मध्ये.
हा, पण आमच्या खाण्यामुळे जरा थोडं प्रॉब्लेम झालाय.
आता गाभण आहे किती?
हा, आता एक 2 महिने झाले हिला आरमाटाचं हे दिले, कोणतं आपलं
हा, ABS Armada.
ABS आरमाटाचं 6.
आता दूध किती चालू आहे हिला?
हिला आता 15 लिटर दूध चालू आहे.
एका टायमात का दोन टाइम?
नाही, दोन टायमाला, दोन.
दोन टायमात. हा
आणि फर्स्ट टाइमाला आम्ही हिला 18 लिटर आठावी, आम्हाला समजलंच नाही. आम्हाला काय एवढे आयडिया नव्हती त्याच्यातली नाही का, की ही गाय किती लिटर दूध देते, किती लिटर.
हा हा.
फार यायला झाली. याच्या अगोदर मला वाटतं 22 दिवस आम्ही हिला आठवली, कारण आम्हाला असं वाटतं गाय बने म्हणल्यानंतर तू एवढं द्यायला नाही पाहिजे, द्यायला नाही पाहिजे.
हो. हा हा
पण ते डॉक्टर म्हणले ही एवढे एवढ्या दिवसाची हाय, इतके दिवस लागवड झालेली. तेव्हा मग आम्हाला जरा थोडी आयडिया पंजाबचे आम्हाला काय पाहिले नाही, काय आयडिया नव्हती.
हा हा. त्यांचे कालोडी पण दाखवतो तुम्हाला, त्यांना कसं तयार केलेलं काय. आणि या बाकीच्या काही कुठून आणलेलं तुम्ही?
ह्या बी पंजाबच्या, टोटल पंजाबच्या गाय आपल्या, टोटल पंजाबच्या गाय इथली एक पण.
पूर्ण पंजाबहून आणलंय. स्टार्टिंगला किती आणल्यात तुम्ही पंजाबहून काही?
स्टार्टिंगला पंजाबवरून आम्ही 20 गाय आणल्या होत्या.
20 गाई आणल्या होत्या.
हां,
मग आता सध्या किती तुमच्याकडं?
आमच्या का आता 7 गाई आहे.
7 गाई. बाकीच्या काही
बाकीच्या गाय आम्ही विकून टाकल्या आणि हा टोटल विकून टाकल्या.
पूर्ण विकून टाकल्या?
बाकीच्या गाय जसं गिरायक तसं देऊन टाकल्या. आणि आपल्या आता 16 म्हशी.
हा, 16 म्हशी.
हा
आणि त्यांच्या कालवडी तयार केलं समजा तुम्ही विकून.
हा, त्यांच्या कालवड्या इथं बाहेर बसल्या टोटल.
मित्रांनो, आता सध्या लाईव्ह मिल्किंग चालू आहे गाईची, तोपर्यंत आपण बघू. यांचा इकडं मुक्त गोठा आहे, म्हणजे मिल्किंग साठी त्यांना इकडं केलंय आणि हा मुक्त गोठा आहे. आता ह्या ज्या कालवडी दिसताय या त्यांना घरी तयार केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता कालवडी किती तयार केलं तुम्ही?
6 कालवड्या तयार केल्या, 6.
6 कालवडी. कालवडी बघू शकता तुम्ही, क्वालिटी वगैरे एकदम भारी आहे कालवडीची. आता आपण संध्याकाळचा वेळ आहे मिल्किंगचा, थोडं गोठ्यामध्ये लाईट वगैरे नाही, पण ही एक कालवड बघू शकता, मस्त जाऊन बसलेली आहे तिकडं. आता किती किती महिन्याची आहे कालवडी?
आता ह्या कालवडी एक 14-14 महिने साधारण आहे कालवडी, आणि ह्या एक 6-6 महिन्याची.
या 6-6 महिन्याची आहे.
हा, ही बसलेली 6 महिन्याची.
आणि ही कालवड
ही कालवड 12 महिन्याची.
मित्रांनो बघू शकतो मी, एकदम टॉप क्वालिटीची कालवड आहे, 12 महिन्याची. ही कोणत्या सिमनची?
ही ज्युपिटरची.
ही ज्युपिटरची.
हा, ही पायपर.
आणि ही बसलेली ही पायपर. हे सगळ्या पंजाबच्या गाईच्या वासर आहे का?
टोटल पंजाबचं काय.
टोटल पंजाबच्या.
हा, इथं एक पण नाही आपल्या इथं बसलेली.
आणि
ही आम्रपालची.
ही अम्रपालची समजा गोठ्यात आहे जी दुधाला चालू आहे नाही का अजून?
नाही नाही, हा वेलेली नाही, वेलेली नाही. आता हे ज्या वेतन का त्याच कालवडी आता टोटल.
हा, त्याच कालवडी समजा. टोटल सहा कालोडी ना? तर मित्रांनो, अशा सहा कालोडींना तयार केलेलं आहे आणि इकडं गोटा पण छोटा आहे त्यांना समजा. आणि ही एक गाय सेलसाठी आहे. त्या गाईचं मिल्किंग चालू आहे तिकडं, तोपर्यंत ही दुसरी गाय आहे, ही पण सेलसाठी अवेलेबल आहे. आता हिची कशी माहिती?
याला आम्ही आणली तर आम्हाला 32 लिटर आपण दूध काढलं हिचं.
कोणत्या लॅक्टेशनची?
आता सेकंडला आहे.
उठा बरं. आता सेकंड टाइम खाली होईन का?
हा, आता सेकंड टाइम खाली होईल.
आणि पहिल्या होताल किती दिले ना?
32 लिटर दिलं.
आता किती दात आहे?
आता शेवटचं दात जुळलेत, म्हणजे झाली म्हणायचं आता. हा.
पूर्ण झाले समजा.
हा, पूर्ण झाली हा, शेवटचं.
आणि Second timer, third timer?
नाही, सेकंड टाइम आहे.
Second timer.
हा.
आणि किती दिवस बाकी आहे?
हिला 13 तारीख, 13 ऑगस्टला हिचं 9 महिने पुरे होतील.
13 तारखेला का?
हा.
येणार आहे.
येणार 13 तारखेला 9 महिने पुरे होतील.
आणि हिला कोणतं सिमन लावलेलं आता?
हिला ब्रूडचं, ABS ब्रूडचं आहे.
ABS ब्रूटचं.
हा.
ही पण सेलसाठी अवेलेबल आहे मित्रांनो. हिच्या तुम्हाला नंतर रेट वगैरे सांगतो मी, काय रेटमध्ये द्यायचे. यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देऊन टाकन. जर कोणाला गाई पाहिजे असेल पंजाबच्या सेट झालेल्या एक एक वर्षाच्या, तर इकडे येऊन तुम्ही गाईची मिल्किंग करू शकता, गाय चेक वगैरे सगळं करून घेऊ शकता. मित्रांनो, आता याचं मिल्किंग आवरलेलं आहे.
किती मग ते बरोबर आहे.
कॅन असेल ना?
हा, आहे ना. त्या बादलीमध्ये ओतून दाखव. ही 14 लिटरची बादली आहे.
14 आहे का? कॅन नाही का?
हो, कॅन आपल्याकडे अवेलेबल नाही.
ही 14 लिटरची फिक्स आहे ना मग?
हा, फिक्स आहे. लय झालं तर यांनी मोजून बघा ना तुम्हाला असं वाटलं.
मित्रांनो, ही 14 लिटरची बादली आहे.
हा, होते.
तसं पण याच्यावर अंदाज येऊन जातो. ही 25 लिटरची आहे ना कॅन? मित्रांनो, ही कॅन आहे. आता एवढं दूध निघले, 16 दिवस झाले जसं त्यांना सांगितलं आपल्याला.
आणि ते वासराला घे आणि तेवढं दूध आपलं ती 2 लिटर वासराला देतात, थोडं 1-2 लिटर असेल काय.
मित्रांनो, ही बादली 14 लिटरची भरलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे वरती दूध आहे. म्हणजे आज 16 दिवस आहे का 17वा?
नाही, 16वा दिवस आज.
16वा दिवस.
हं.
मित्रांनो, समजा 32 लिटर पर्यंत चालू आहे काय. तुम्हाला ऑर्डर वगैरे क्वालिटी दाखवतो. हे बघा, म्हणजे सड वगैरे एकदम जसं अंतर पाहिजे तसं आहे. आणि सेकंड टायमरच नाही काय?
हो, सेकंड टाइमर.
सेकंड टायमरच काय, त्यामुळं आपण ही किती दात आहे आता ही?
इथं कडा चालू आहे आता.
कडदात समजा.
हा.
दोन्ही टॉप क्वालिटीच्या गाई आहे. तुम्हाला लागल्या तर तुमचा एकदा ॲड्रेस आणि नंबर सांगून द्या.
माझं नाव सोमनाथ आप्पाजी देवीकर, मुक्काम पोस्ट मशे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे 9552152828.
मित्रांनो, हा यांचा नंबर आणि ॲड्रेस आहे, तुम्ही येऊन गाई चेक करू शकता. आणि मिल्किंग पण हे तुम्हाला जी जी ताजी ओरली आहे तिची करून दाखवून. आणि हा यांचा संपूर्ण गोठा आहे. जर तुम्हाला सेट झालेला काही लागत असेल पंजाबच्या, तुम्ही बिंदास इकडे येऊ शकता, बघू शकता.
त्या रुपयाला आपण गाया ज्या आणल्यात का, त्या रुपयाला जरी आपण दिल्या गेल्या तरी आपल्याला काय अडचण नाही आहे.
यांची किंमत वगैरे समजा ते तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सांगून देतील ते. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.